नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये स्वागत करते. आज आपण रवा आणि कोकोनट बर्फी बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात किती छान खुसखुशीत अशी आपली इथे बर्फी तयार झाली आहे आणि तीही घरातील उपलब्ध साहित्यामधूनच खूप छान अशी आपली इथे बर्फी तयार होते. चला तर मग बघून घेऊयात आपण रेसिपी. तर त्याआधी सर्वात आधी आपण इथे एक पॅन घेऊन घ्यायचा आहे. त्यात अर्धा कप मी इथे साजूक तूप घेतला आहे. तुम्ही डालडा तुपाचाही वापर करू शकतात. 1 कप बारीक रवा घेऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि आता आपल्याला हा रवा 5 मिनिट लो फ्लेमवर छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, 5 मिनिट मला हा रवा भाजून झालेला आहे. आता आपण यात अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेऊन घेऊयात आणि पुन्हा 5 मिनिट आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, असा गोल्डन रंग आला आहे रव्याला थोडासा. आता आपण हा रवा एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि गार करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला एका पॅनमध्ये 1 कप साखर घेऊन घ्यायची आहे आणि अर्धा कप पाणी. आता आपल्याला ही साखर छान पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही आहे. हे बघा, इथे छान अशी साखर मेल्ट झाली आहे या पाण्यात. आता आपण जो रवा आणि कोकोनट भाजून ठेवलं आहे ते मिश्रण आपल्याला यात टाकायचं आहे आणि छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही प्रोसेस पूर्णपणे आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे आणि छान याचा एक घट्टसर गोळा होस तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं तयार करायचं आहे. हे बघा, सतत ते असं हलवत राहायचं म्हणजे छान आपली बर्फी तयार होते. आणि आता आपण त्यात 1 चमचा वेलदोड्याची पूड टाकून घेणार आहोत आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करायचं आहे. हे मिश्रण छान असं आता पॅन सोडायला लागलं आहे. तुम्ही बघू शकता तिथे छान असं आपलं इथे मिश्रण तयार झालं आहे. ही बर्फी खूप छान टिकते, फ्रीजच्या बाहेरही 8-10 दिवस सहज टिकते ही बर्फी. आता तुम्ही बघू शकता छान असं फेसाळ आणि व्हाईटिश आपलं हे मिश्रण इथे तयार झालं आहे. या स्टेजला आपले इथे हे मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही एखाद्या ताटलीमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन त्याची गोळी बनते का बघून घ्यायचं, म्हणजे आपली गोळी जर बनली तर छान आपलं हे मिश्रण इथे रेडी झालेलं आहे. आता आपण काय करूयात की एका मी ट्रेला तूप लावून घेतलं आहे, साजूक तूप तुम्ही इथे बघू शकतात. त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घेऊन घ्यायचं आहे. ही बर्फी फार लवकर सेट होते, त्यामुळे हे मिश्रण आपण पटकन टाकून घ्यायचं आणि तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही ती स्प्रेड करू शकता ताटामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मी छान अशी ती इव्हनली सर्वीकडे पसरवून घेतली आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने ती छान मी व्यवस्थित बनवून घेते. हे बघा, आणि आता आपण वरतून सजावटीसाठी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकून घेणार आहोत.
आणि थोडेसे बदामाचे काप देखील मी यावर टाकून घेणार आहे. हे बघा, मी बदामाचे काप टाकून घेतले आहे आणि थोडेसे पिस्त्याचे काप. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालणार आहे. आणि पुन्हा एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे असे छान असे दाबून घ्यायचे, म्हणजे छान ते त्यात सेट होता बर्फीमध्ये. आणि आपल्याला लगेचच ही बर्फी कट करून घ्यायची आहे. 5-1 मिनिटामध्ये ही बर्फी छान सेट होते. हे बघा, किती छान अशी आपली बर्फी इथे कट होते आहे आणि तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही कट करू शकता. तर इथे आपली छान रवा आणि कोकोनट बर्फी रेडी झाली. जर तुम्हाला माझी ही बर्फीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही तुमचे सजेशन देखील मला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. Thank.